तुम्ही पाहताय राज्यातील आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. लुटारू आणि सर्वसामान्य जनता यांच्यातील लढाई. राहुल गांधी यांचा अखेरच्या दिवशी सत्ताधाऱ्यांवर हल्ला. मुंबई व महाराष्ट्राची संपत्ती लुटणाऱ्यांना धडा तुम्ही शिकवा. मातोश्रीवरील सासूचा प्रॉब्लेम आहे, सुनेचा नाही, राज ठाकरे यांचं वक्तव्य. भाजपचे आभार मानले असते पण शक्य नाही. बाळा नांदगावकर व्हीलचेअरवरून सभेला उपस्थित. लॉरेन्स बिश्नोईचा भाऊ अनमोलला अमेरिकेत अटक. बाबा सिद्दीकी खुनासह सलमान खानच्या घरावर गोळीबारातील वॉन्टेड. खालच्या पातळीवर जाऊन सहानुभूती मिळवू नका, अजित पवार यांची शरद पवार गटावर टीका. तर देशात बारामतीची ओळख कोणामुळे हे सर्वज्ञात, शरद पवार यांचा अजित पवारांना टोला. देवेंद्र फडणवीस यांचा प्रचाराचा झंझावात, राज्यभरात 64 सभा, शेतकरी व महिला कल्याणाच्या योजना केंद्रस्थानी. एकनाथ खडसेंकडून राजकीय निवृत्ती जाहीर, यापुढे कोणतीही निवडणूक लढवणार नाही. धारावी प्रकल्पात मलिदा बंद झाल्यानेच विरोध, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा उद्धव ठाकरे यांच्यावर टोला. राज्यात 21 नोव्हेंबरपासून थंडीच्या तीव्र लाटेचा इशारा. अहिल्यानगरचा पारा 12.6 अंशावर तर महाबळेश्वर, जळगाव 13 अंशावर. शिंदेंच्या खात्यात 74 कोटींचा घोटाळा, आदित्य ठाकरेंचा पत्रकार परिषदेतून गंभीर आरोप. सरकार पाडण्याच्या बैठकीत अदानी कशाला, प्रियांका गांधी यांचा सवाल. माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांच्यावर हल्ला, डोक्याला गंभीर दुखापत, रुग्णालयात दाखल. हिंदुत्वाला तडा घालण्याचे काम शरद पवारांनी केले, महाराष्ट्र धर्म जगला पाहिजे, राज ठाकरे यांचं आवाहन. मुंबई अदानींनी तर नवी मुंबई अंबानींनी लुटली, संजय राऊत यांचा आरोप. धुक्याने लावली वाट, उत्तर भारतात हाहाकार, स्कूल बस, प्रवासी बससह वाहने धडकली. दिल्लीतील प्रदूषणाविरोधात ग्रॅपचा चौथा टप्पा लागू. प्रदूषण रोखण्यासाठी निर्बंध लादण्यास उशीर का, सर्वोच्च न्यायालयाचा केंद्र सरकारला सवाल. राजधानीत सलग पाचव्या दिवशी हवेची गुणवत्ता धोकादायक श्रेणीत. हिंसाचारग्रस्त मणिपुरात आणखी 5,000वर जवान तैनात करणार, गृहमंत्री अमित शाह यांनी आढावा घेतला. गोळीबारात एका निदर्शकाचा मृत्यू. दिल्लीची हवा आणखी विषारी, AQI 500वर, शाळा कॉलेज बंद, केंद्राने जारी केली ॲडवायझरी. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.